नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहे आल्याचा चहा.
गरमागरम
हिवाळा असो किंवा पावसाळा, आल्याचा चहा तर सगळ्यांना लागतोच, पण हा करायचा कसा? मोस्टली काय होतं, आल्याचा चहा करताना ना चहा पूर्णपणे फुटून जातो आणि दूध सेपरेट आणि चहा सेपरेट होतो. त्यासाठी काय करायचं आहे, हे बघा माझा दगडी खलबत्ता आहे, त्यामध्ये छान असं मी आलं चेचून घेतलेलं आहे. पूर्ण बारीक करायचं नाही आपल्याला, पण मोठं मोठं चेचून घ्यायचं आहे. बघा ठेचून घेतलेलं आहे मी आले आता. आणि इथं पाणी ओतणार आहे, तुम्हाला जेवढं पाणी लागतंय तेवढं. मी हे साधारण चार कप चहा करणार आहे. सो मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्येच मी सगळं आलं आहे ते टाकलेलं आहे. बघा आता तुम्ही म्हणणार आल्याचा तुकडा घ्यायचा किती, तर आपल्या बोटाचा एक कांडा असतो ना तेवढा मी आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो छान असा चेचलेला आहे. त्यानंतर एक चमचा मी पावडर घेतलेला आहे, कोणतीही पण टाईपची पावडर वापरली तरी चालेल. आणि यामध्ये साखर घालायची आहे, एका कपाला दोन चमचे साखर असा अंदाज आहे, नॉर्मल रेंज आहे साखर टाकण्याची. आणि थोडासा बघ चहा लागतो तर मी काय केलेलं आहे, मी पाच ते सहा चमचे साखर टाकून घेतलेले आहे, इथे बघू शकता तुम्ही. आणि छान असं चहाला एक उकळी आणायची आहे. बघा नॉर्मली उकळी आलेली आहे. आणि अशी उकळी आली की आपण गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर चार ते पाच मिनिट छान असा चहा उकळून घ्यायचा आहे. याने काय होणार आहे, चहा आल्याचा जे रस आहे तो चहामध्ये पूर्णपणे उतरणार आहे.
गॅस कमी केलेला आहे, कमी
बघू शकता इथे खोकला असो किंवा सर्दी किंवा कणकणी असेल तर आल्याचा चहा त्यावर चांगलाच गुणकारी आहे.
हे कमीत कमी दोन ते तीन मिनटं, चार मिनटं, पाच मिनटं आरामात उकळून घ्यायचं. पाच मिनटं
चला तर आपला चहा छान असा उकळून झालेला आहे. यामध्ये दूध घालायचं आहे, गॅस कमीच आहे, कमी गॅसवरच दूध घालायचं आहे, बघू शकता इथे. आणि दूध तुमच्या आवश्यक प्रमाणानुसार घालायचं आहे. साधारण मी इथं अर्धा कप दूध घालून घेतलेलं आहे यामध्ये बघा. आणि आपल्याला इथे खळकून अशी मोठी उकळी काढून घ्यायची नाही चहाची. इथे बघू शकता थोडासा कलर मला डार्क वाटला म्हणून मी त्यामध्ये थोडंसं दूध ॲड केलेलं आहे. आणि पातेल्याच्या कडेला बघा कसे बुडबुडे येत आहेत.
थोडंसं नॉर्मल गरम करायचं आहे, पण उकळी आणायची नाही.
सेम तीच प्रोसेस आहे, खळकून उकळी आणायची नाही आपल्याला, असं अधूनमधून हलवायचं आहे आपल्याला.
शक्यतो असं हलवून घ्यायचं आहे
पातेलं हलवा किंवा तुम्ही चमच्यानं जरी हलवलं तरी चालेल.
आणि जस्ट नॉर्मल गरम करा, हे उकळी आणायची नाही, फक्त मिक्स करू आता त्याचं सुरू होतं.
आणि आपल्याला नॉर्मली गरम करून घ्यायचं आहे चहा, जो जेवढा गरम लागतो तेवढा गरम करून घ्यायचा आहे. दूध घातले काय होतं, थोडासा चहा थंड होतो, त्यासाठी आपण ही प्रोसेस करतो. आणि दोन मिनटं कमी गॅसवर ठेवून घ्यायचा आहे आणि आपला चहा हा तयार झालेला आहे. बघू शकता इथे पुन्हा एकदा बुडबुडे वरती आलेले आहेत.
असं व्हायला लागलं की
तेव्हा तेव्हा काय करायचं आहे, आपला गॅस बंद करायचा आहे.
गॅस बंद करायचं आहे.
तुम्ही बघा आपला आल्याचा चहा तयार झालेला आहे आणि थोडंसं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्णपणे उकळी येणार नाही आणि दूध फाटणार नाही.
आपला चहा तयार आहे, आल्याचा मस्त चहा रेडी आहे.
बघा चहा किती छान झालेला आहे, वाफ तर येत आहे इथे. आणि आता मी गाळणीमध्ये चहा गाळून घेत आहे. चहा थोडासा पातेलं शांत झाल्यानंतर गाळायचं का येणं काय होतंय की पावडर आहे ती डायरेक्ट आपल्या गाळणीमध्ये साठत नाही. बघू शकता इथे नुसतं चहा चहा येतो आहे. बघू बघा इथे पावडर काहीच नाही, पावडर सगळी तळाला जाऊन गेलेली आहे. यासाठी चहा झाला की साधारण अर्धा एक मिनिट ना चहा बाजूला शांत ठे करून ठेवायचा आहे आपल्याला. आणि मस्त असा आल्याचा चहा तयार झालेला आहे.
गरमागरम
वासावरून समजून जाईल की हा चहा आल्याचा आहे ते.